अभिनेत्री swara bhaskar ही मागील काही वर्षांपासून तिच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे अनेकदा चर्चेत आलेली आहे. तिच्या चित्रपटांमधील कामांपेक्षा सुद्धा तिच्या परखड व स्पष्ट वक्तेपणाची चर्चा ही अनेकदा जास्त होते. यापूर्वी सुद्धा अभिनेत्रीने अनेक सामाजिक विषयांवरती पोस्ट करत सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त केलं होतं आणि आता पुन्हा एकदा एका पोस्टमुळे swara bhaskar प्रचंड चर्चेत आलेली आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा या चित्रपटाला मिळणाऱ्या प्रतिसादाची तुलना महाकुंभमधील काही दुर्घटनांशी करत swara bhaskar हिने आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट केली होती आणि याच पोस्टवरून आता तिला नेटकऱ्यांच्या तुफान टीकेला सामोरं जावं लागतंय. नेमकं स्वराने काय म्हटलं होतं आणि यावरती आता नेटकरी काय म्हणतायत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Swara भास्करने एक्स वरती एक पोस्ट केली होती ज्यामध्ये असं म्हटलं होतं की चेंगराचेंगरी व गैरव्यवस्थापनामुळे अनेक मृत्यू होतात. हे मृतदेह जेसीबीने, बुलडोझरने काढले जातात असेही आरोप होतात. मात्र या सगळ्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपला समाज हा चित्रपटांमध्ये दाखवलेल्या 500 वर्षांपूर्वींच्या हिंदूंचा काल्पनिक छळ पाहून भावूक होतो. असा समाज हा बुद्धीने आणि आत्म्याने मृत आहे असंच म्हणावं लागेल. जर तुम्हाला हे समजलं असेल तर तुम्हाला समजलंय, असं म्हणत swara bhaskar हिने मत व्यक्त केलं होतं. दरम्यान swara bhaskar हिच्या बोलण्याचा रोख हा नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाला मिळणाऱ्या प्रतिसादाकडे असून त्याची तुलना तिने महाकुंभमधील चेंगराचेंगरीसह अनेक दुर्घटनांवरती करत ही टिप्पणी केली आहे असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे साहजिकच भावना दुखावल्याचं म्हणत लोकांनी तिच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध केलाय. swara bhaskar हिने केलेली ही तुलना म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना झालेल्या निर्दयी फाशीला कमी लेखण्याचा प्रयत्न आहे. या दोन्ही घटना त्यांच्या त्यांच्या जागी अत्यंत दुःखद आहेत, मात्र त्यांची एकमेकांशी तुलना कधीच होऊ शकत नाही. swara bhaskar हिच्या वक्तव्यावरती लोकांनी प्रतिक्रिया देताना तिने ताबडतोब आपली पोस्ट मागे घ्यावी व माफी मागावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे. दरम्यान आपण छावा या चित्रपटाला मिळणाऱ्या प्रतिसादाविषयी जर जाणून घ्यायचं तर शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित असलेल्या या चित्रपटाला सध्या प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलाय. विकी कौशलसह अभिनेत्री रश्मिका मंदाना या चित्रपटात प्रमुख भूमिकेत दिसून येतेय. महाराणी येसुबाईंची भूमिका रश्मिका मंदाना हिने साकारली आहे, तर औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना दिसत आहेत. 5 दिवसात या चित्रपटाने तब्बल 170 कोटींहून अधिक कमाई केली आहे. शिवजयंतीला सुद्धा राज्यातीलच नव्हे तर देशभरातील, परदेशातील सुद्धा अनेक चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट हाऊसफुल होता आणि आता सुद्धा येत्या काळामध्ये चित्रपट किती कमाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान swara bhaskar हिच्या पोस्टवरती आपली वाचक प्रेक्षक म्हणून नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा loksatta live.